ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्री दत्त गुरुवे नमो नमः. श्रीमद गुरुचरित्र अध्याय 27वा. मातंगाला पूर्वजन्मांचे स्मरण, उन्मत्त विप्रांना शिक्षा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, त्या दोन ब्राह्मणांना श्री गुरूंनी चतुर्वेद विस्ताराने समजावून सांगितले व वादविवाद करू नका असे सांगितले, परंतु ते ऐकेनात. तेव्हा श्री गुरूंना राग आला. ते म्हणाले, ठीक आहे, जशी तुमची इच्छा तसेच होईल. रस्त्याने त्यावेळी कोणी मनुष्य जात होता. श्री गुरु एका शिष्याला म्हणाले, त्या वाटसरूला बोलावून आणा. त्याप्रमाणे तो शिष्य त्या वाटसरूला घेऊन आला. श्री गुरूंनी त्याची चौकशी केली. तो म्हणाला, स्वामी, मी मातंग आहे, गावाबाहेर राहतो. आपण मला बोलाविले यातच माझे पूर्वसुकृत फळास आले. आपल्या दर्शनाने मी धन्य झालो. श्री गुरूंना त्याने साष्टांग दंडवत घातला. आपला दंड श्री गुरूंनी एका शिष्याला दिला व जमिनीवर 7 समांतर रेषा काढण्यास सांगितले. त्याप्रमाणे शिष्याने रेषा काढल्या. श्री गुरु मातंगाला म्हणाले, आता एक एक रेषा ओलांडून पुढे ये. मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दिल्यावरच पुढील रेषा ओलांडायची आहे. एक रेषा ओलांडून तो मनुष्य पुढे आला. श्री गुरूंनी त्याला विचारले, आता तू कोण आहेस? तो म्हणाला, मी किरात आहे. माझे नाव वनराखा असे आहे. दुसरी रेषा ओलांडल्यावर त्याला तत्पूर्वीच्या जन्माचे स्मरण झाले. तो त्या जन्मातील गोष्टी सांगू लागला. उपस्थित सर्वांनाच ते ऐकून मोठे आश्चर्य वाटले. तिसरी रेषा ओलांडून तो म्हणाला, माझे नाव गंगासूत, मी गंगेच्या काठी राहतो. चौथी रेषा ओलांडून तो म्हणाला, मी शूद्र आहे. पाचवी रेषा ओलांडून तो म्हणाला, माझे नाव सोमदत्त, मी वैश्य आहे. सहावी रेषा ओलांडून तो म्हणाला, माझे नाव गोविंद, मी क्षत्रिय आहे. लोकांची उत्कंठा क्षणोक्षणी वाढत होती. शिष्यही संभ्रमात पडले होते. श्री गुरूंची अभिनव लीला त्यांना कशी कळणार? मातंगाने शेवटी सातवी रेषा ओलांडली व तो म्हणाला, माझे नाव अध्यापक, मी श्रेष्ठ ब्राह्मण असून मी वेदशास्त्रांचा ज्ञाता आहे.
श्री गुरूंचा हेतू साध्य झाला होता. ते मातंगाला म्हणाले, स्वतःला तू वेदशास्त्राचा ज्ञाता म्हणवितोस. आता येथे आलेल्या या दोन विप्रांशी वादविवाद कर. त्यानंतर श्री गुरूंनी अभिमंत्रित विभूती त्याच्या सर्वांगावर टाकली तर काय आश्चर्य, त्याच्या ठाई पूर्ण ज्ञानाचा उदय झाला. तो अस्खलित वेदपठण करू लागला. तो चमत्कार पाहून वादासाठी आलेले ते उर्मट ब्राह्मण भयभीत झाले. त्यांच्या मुखातून शब्द फुटेना. त्यांच्या हृदयातून कळा येऊ लागल्या. सर्वांगाला घाम फुटला. ते थरथर कापू लागले. स्वतःची निंदा करू लागले. श्री गुरूंच्या चरणी लोळण घेऊन क्षमायाचना करू लागले. श्री गुरूंची त्यांनी स्तुती केली, करुणा भाकली. श्री गुरु त्यांना म्हणाले, मदांध होऊन तुम्ही अनेक ब्राह्मणांचा धिक्कार केलात. विद्याबळाने उन्मत्त होऊन करुणेत अशा अनेक गोष्टी केल्यात. या त्रिविक्रम भारतीला वृथा त्रास दिलात. पश्चाताप करून आता काय उपयोग? या कर्माचे फळ म्हणून तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. ती भविष्यवाणी ऐकून दोघे ब्राह्मण फारच शोकग्रस्त झाले. काकुळतीने उशाप मागू लागले. श्रीगुरु त्यांना म्हणाले, 12 वर्षे तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. तुम्हाला कृतकर्माचा पश्चाताप झाल्यामुळे तुम्ही शांत राहाल. पुढे पर्यटन करणारा एक ब्राह्मण तुम्हाला भेटेल, तेव्हा तुम्ही शुक्ल नारायण असा शब्द उच्चाराल. त्याच्या पुढील वाक्य तो तुम्हाला सांगेल. तुमचा तेव्हाच उद्धार होईल. तुम्ही राक्षस योनीतून मुक्त व्हाल. तुम्ही आता नदीतीरी जा. ते दोघे ब्राह्मण श्रीगुरूंच्या आज्ञेने गावाबाहेरील नदीतीरी गेले. तेथे हृदयक्रिया बंद पडून त्यांना तत्काळ मृत्यू आला. ते ब्रह्मराक्षस झाले. सिद्ध पुढे म्हणाला, नामधारका, ज्या मातंगाला श्रीगुरूंनी 7 रेषा ओलांडण्यास सांगून सप्तजन्मांचे स्मरण करून दिले, त्याने श्रीगुरूंना वंदन केले व म्हणाला, स्वामी, आपण त्रिकाल ज्ञानी आहात, अंतर साक्षी आहात, अंत साक्षी आहात. पूर्वी मी ज्ञानी ब्राह्मण होतो, मग माझ्याकडून असे कोणते महादोष घडले की मी मातंग म्हणून जन्मलो? कृपया याचा उलगडा करावा. त्याच्या प्रश्नाला उत्तर देऊन श्रीगुरूंनी त्याचे समाधान केले. तो वृत्तांत पुढे ऐका. या ठिकाणी अध्याय 27वा पूर्ण झाला. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ.